नगर दक्षिण मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार निलेश लंके हे मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर रात्रीच्या वेळी नगर शहरातील ईदगाह मैदान येथील नागरिकांची भेट घेतली असता त्यांचा नागरिकांनी सत्कार केलाय. लोकसभा निवडणुकीसाठी तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. नगर दक्षिण मतदारसंघात देखील ही मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर नगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांनी अहमदनगर शहरातील ईदगाह मैदान या ठिकाणी आले असता तेथील नागरिकांनी निलेश लंके यांचा सत्कार केला. याप्रसंगी मोइनुद्दीन जहागीरदार, इरफान शेख, मुदस्सर मेंबर, मुंतजिम जहागीरदार, शहनवाज शेख, दानिश खान, सोफिया जहागीरदार, शाकिब शेख, नवेद शेख, शोएब शेख, रकीब शेख यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. तर यावेळी ईदगाह मैदान या ठिकाणी काही तरुण कॅरम खेळत असताना निलेश लंके हे देखील त्यात सहभागी झाले आणि त्यांनी कॅरम खेळण्याचा आनंद घेतला. तर यावेळी उपस्थित नागरिकांशी निलेश लंके यांनी संवाद साधलाय. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.